जय शिवराय मित्रांनो. तर सकाळचं इथे गडावरूनच बोलतो, कारण की तुम्ही पहिला पार्ट बघितला असाल आणि हा आपला दुसरा पार्ट आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्ये मी तुम्हाला सांगतो की मित्रांनो, जस्ट आम्ही गडावरती आलो आणि इथे सनराईज झाला, तर त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी मी कॅमेरा मगाशी तिथे ठेवला होता. आणि पाठीमागं व्ह्यू बघा काय खतरनाक दिसतोय इकडे, एकदम खतरनाक. आणि खालती बघू शकता, इथून आहे ना खालती बघितलं ना तर एकदम डीप आहे खाली आणि पूर्ण जंगल दिसतं हिरवंगार असं. ती लोक इथे फोटो काढतायत. कुत्रा आमच्यासोबत आलेलं कुत्रं बघा. आणि इथे आहे ना इकडे व्ह्यू बघा काय खतरनाक दिसतोय आपल्या मोबाईलमध्ये कॅमेराचा. आणि या साईडला बघा ही लोक आलेले आहेत पोहे खाण्यासाठी. पूजा मॅडमनी इकडे भरलेले आहेत पोहे.
संपली अमावस्या.
आणि ही बघा, वा निखिल शेठ एकदम पुढे जाऊन खायला सुरुवातच.
मला कॅमेरात नाही दिसत मी.
हा तू कॅमेऱ्यात नाही दिसत. तर हे बघा, हे आमच्या पूजा मॅडम पोहे खायला घेतलं ते. तर पोहे वगैरे खाऊन घेऊया आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो इकडे आम्ही चूल बनवली होती आणि त्याच्याच पुढे बघू शकतो आपण इकडे की दोन पाण्याच्या टाकं दिसत आहेत आपल्याला. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे टाकं दाखवलं, पण अंधारामुळे काय एवढं क्लिअर दिसलं नाही. आणि आता बघा इकडे पूर्ण आहे ना पाणी एकदम खडूळ खडूळ झालं आहे. आणि या साईडला बघा पूर्ण पाणी बघा कसं एकदम खराब आहे. तर याच्यामुळे आपण ना इथलं पाणी वगैरे काय पिऊ शकत नाही. तर तुम्ही जर इकडे येणार असाल ना तर गाड्याच्या खालतूनच तुम्ही पाणी घेऊन या, कारण की वरती येताना कुठे आपल्याला पाणीमध्ये भेटत नाही. आणि या साईडला बघा असे इथे दोन टाकं आपल्याला बघायला भेटतात. इथनं आपल्याला समोर जायचं आहे आणि प्लस इथनं आपल्याला तिथनं परत वरती जायचं आहे. या साईडचा एक कुठे रोड जातो माहिती नाही, पण शायद इथून पण एक वाट आहे, पण आपण काही इथून जात नाही, आपल्याला तिथून वरतूनच जायचं आहे.
नाही.
इथून बघा काय खतरनाक व्ह्यू दिसतोय असा या साईडला. आणि ह्या साईडला बघू शकता आपल्याला तिकडे ना एक खिंड दिसते. तर बघूया आपण वरती जाऊया आणि तिथून आपल्याला बघायला भेटते का. ही वाट बघा मित्रांनो काय खतरनाक वाटते. असे पूर्ण ही झाडं कोणती आहेत ती माहिती नाही, पण वाट ते एक नंबर आहे एकदम. अशी दोन्ही साईडून अशी झाडं आहेत आणि मधून वाट, काय भारी वाटते. आणि असं एक्सप्लोअर करायला ना फक्त आपल्याला आहे ना आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यावरच भेटतात. त्यासाठी आहे ना गड किल्ले मित्रांनो फिरले पाहिजेत, सगळे सगळे गड किल्ले आपण एक्सप्लोअर केले पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कोणती माहिती भेटणार नाही. जरी आपल्याला कोणती माहिती नसेल तरी आपल्याला गडांवर जाऊन ना तुटलेल्या वास्तू किंवा काहीही गोष्टी असतील ना त्या त्या बघितल्या पाहिजेत. तर तसंच आपल्याला या गडावरती पण आपल्याला ना तुटलेल्या वास्तू किंवा उद्ध्वस्त झालेला असा तोफा, आपल्याला पाण्याच्या टाका तसे आपल्याला बघायला भरपूर भेटतात. आणि जसं आपण बघितलं मागाशी की गडावरून आजूबाजूचा निसर्ग जो दिसतो अप्रतिम. त्यासाठी गड किल्ले मित्रांनो फिरा, जेवढं पॉसिबल होईल तेवढं करा. आणि वाट बघा काय मजबूत वाटते, ही मला आवडलं, एक नंबर वाटते. <laughs> तर मित्रांनो हे बघू शकता इकडे आहे ना
ए मी पण
माझ्या काढायचं ना मला ठेवायचं.
आपल्याला हा पूर्ण एवढा इथे गड आहे.
तुला
आणि आता इथे आपल्याला काय बघण्यासारखं तर काय वाटत नाही,
ओय
ही बघ.
सगळे मुजलं इथे.
माझा काढ.
आणि ह्या साईडला बघा एकदम खोल दरी, ही एकदम खोल दरी आहे.
म्हणजे
त्या साईडला पर्वतरांग आहेत, ह्या साईडला आपण बघू शकतो तिकडे एकदम पाणी साठा झालेला वाकरे लेक आहे तिकडे, पूर्ण वाकरे लेकचा पाणी साठा आहे. या साईडला पण पूर्ण सह्याद्री या साईडला. आणि हा आपला टकमक किल्ला. आणि इकडे बघा काय खतरनाक आहे
ए तुम्ही पाय लावून हे करू नका, मी जाईन खाली.
ए निखिल, तिकडे बसू नको.
ह्या साईडनं तर बघा पूर्ण डेंजर असं वाटतंय.
ए ए ओंकारला घेऊ नकोस मला.
आणि ही गॅप बघा, हा सर्व इथे मॉडेल्स उभे आहेत तिकडे बघा. हा ह्याला तर एक भीतीच नाही माहितीये.
गॅप आहे. ए मला
हा ना इकडे आता तर इथे उभा आहे, मग अशी या कोपऱ्यावर इथे उभा होता, तिकडून आता तिकडे गेला. काय तुला वाटतं का?
अहो तुम्ही मागे या ना.
इकडे मित्रांनो फोटो काढण्यासाठी माहिती आहे किती मॅटर करतायत. तेजस भाऊ एक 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 नंबर लावतायत. निखिल भाऊने आपले लगेच पहिला नंबर लावून फोटो काढून घेतलेले आहेत.
ए चला, तिकडे जायचंय, लवकर चला.
ए बस 2 मिनिटं दे.
आणि पाठी व्ह्यू बघा काय येतो.
हा निघाला चांगला 2 मिनिटं.
ओ झाला झाला झाला, चला या या या, नेक्स्ट नेक्स्ट.
झाला, या या साईड लावा. ए माझा एक, माझा एक, ए एक दोघांना.
ए पोरे, ए तुझा काढलं ते ना,
ए
ओ, तुमचा फोन कुठे आहे?
4
क्लिअर नाही आलाय तो.
ए, तुला फोन दिला फोटो बघायला?
फोटो काढलं ते.
नाही दिला, काय पण बोलते बाई.
आणि इकडे बघा आता इकडे फोटो काढायला
काढ बघू एक बिना मोबाईल.
काय करू?
पारायला तर इकडे ठरवलाच आहे.
बॅक काढू.
हा बॅक साईडला काढ.
पाऱ्या फोटोग्राफर
झाला, डन डन, फोटो डन झाले.
चला.
अजून एक काढ.
झाला की आता काय
ए चला झालं संपलं.
अजून एक काढ.
वेगळं येणार आहे का? चल जा घरी. दिसतो तर नाही ना.
हर हर.
वर्षातून एकदा
मित्रांनो ही फुलं बघा काय खतरनाक वाटतात. ज्या प्रकारे पाठीमागं कारव्यांची फुलं होते तर, आणि ही पण मला कारव्यांचीच फुलं वाटते ते.
ती 6 वर्षातून एकदा येऊन जात नाहीत का फुलं?
आणि काय खतरनाक अशी दिसत आहेत बघा.
मग तुला असं खोटं का दिलंय 6 वर्षातून एकदा येतात?
हे बघा, वा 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 वा, एक नंबर. जंगली आहेत ही, जंगली आहेत. हा तर ही बघा, ही पण कारव्याच आहे, पण यांना अजून काय फुलं नाहीत.
अरे त्यांना
आणि ही बघा इथे आले.
ही अच्छा, ही झाडं त्या फुलांची आहेत.
हा तर मित्रांनो मागाशी आपण ना तिकडे मागे बघू शकतो
दाखव.
हे बघ पाण्याची टाकी, पाण्याची टाकी, टाकी का विहीर आहे?
त्या दगडावर होतो. आणि हे बघा आपल्याला इथे ना तिसरी पाण्याचा टाका भेटला.
टाका.
हा हा बघा. आणि ते बघा तिथे तो दगड दिसतोय, आपण त्या दगडावर होतो मगाशी, तिथे फोटो वगैरे काढत होतो. आणि आता आपण आलोय इकडे किल्ल्यावर. तर बघूया आपण अजून आपल्याला काय काय बघायला भेटतं इकडं. जेवढं बघायला भेटेल ना तेवढं तुम्हाला दाखवतो.
ते लाल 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 निवडून
इथे काय आहे? निवडुंगाचं झाड.
काटा लागल्या.
हे काहीतरी राजस्थानमध्ये आहे ना, हे करतात, हां पाणी येतं त्याच्यात.
पाणी निघतं पाणी. हे बघ, इकडनं तुटलेलं आहे पाणी, इथं बघ. नाही, तुटलंय पाणी.
तर ते निवडुंगाचं झाड आहे.
म्हणजे आमचं, हा, म्हणजे आमचं झाड आहे ते.
आतापर्यंत आम्हाला ते ते बघायला भेटले. तर जाऊया पुढे, अजून बघूया आपल्याला काय काय बघायला भेटते.
येस.
हे काय आहे ते? वा, पूर्ण असं सपाट एरिया आहे. आणि
ते झाड तोडून राहणार बघायचंय मला ते झाड.
हे बघा इथे दगडावरती फोटो काढतात.
काटाला काटा.
अरे वा, ह्या साईडला पुढे झेंडा लावलाय आणि पुढे जाऊन आपण बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर फायनली मित्रांनो टोकावर इकडे पोहोचलोय आणि हे बघू शकता माझ्या मागे इथे झेंडा आहे. आणि पाठीमागचा आमचा ट्रेक अर्धवट राहिला होता, पण या टायमाला मी तो पूर्ण केलाय. जाम भारी वाटतंय. त्या साईडला बघू शकतो आपण, तिकडे आपल्याला आहे ना तुटलेली वास्तू बघायला भेटते, हे बघा. आणि I think ना त्या साईडला आपल्याला ना तिकडे खालती गेल्याच्या नंतर तोफ वगैरे आहे ती बघायला भेटेल, पण आम्ही काय तिकडे जात नाही त्या साईडला, ते डेंजर खूप वाटते. आणि ह्या साईडला तर तुम्हाला मगाशी मी दाखवलंच की कसं दिसतंय पूर्ण हा झेंडा. आणि या साईडला बघा पूर्ण सपाटी एरिया आहे. या साईडला बघितलं ना आपण तर आपल्याला एक्सप्रेस हायवे भेटतो बघायला. त्या साईडला ट्रेनची पटरी आणि पूर्ण असं समुद्र बघायला भेटतं.
विरारमध्ये आहे ते पण.
हे बघा
हा ना,
विरारमध्ये नाहीच आहे आपण.
काय खतरनाक, काय खतरनाक असं वाटतंय.
विरारमध्ये पण असं असू शकतं मला म्हणजे विरारच्या आसपास आहे असं.
आणि हे एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही पाठीमागे एकदा आलो होतो, पण काय पॉसिबल झालं नाही आणि त्यावेळी धुकं पण खूप होतं.
डोंगराचा निघ ना समजेल मग.
पण या टायमाला आम्ही ते सक्सेस केलेलं आहे पूर्ण. जाम भारी वाटतंय.
ते काय आहे दगड?
ह्या साईडला बघा मित्रांनो एक्सप्रेस हायवे, आणि तिथे ना आपल्याला एकदम लांब असा बघा एक ब्रिज दिसतो, ट्रेनचा ब्रिज आहे. ती वैतरणा नदी आहे आणि ती बरोबर जाऊन ना समुद्राला भेटले तिकडे. आणि ती इथून फिरून ना ह्या साईडला गेले, कुठे गेले ती माहिती नाही. बट पालघरमध्ये तो I think तो डॅम आहे तिकडेच गेले ना ती.
पालघरमध्ये नाही.
तो इथे मध्ये एक डॅम आहे बघ पालघरचा, हां तोच ना.
हां, आसनगावमध्ये आहे तो. हां,
तर आसनगावमध्ये ना एक डॅम आहे, खूप मोठा डॅम आहे तो. तर त्या डॅमपासून आले ती नदी.
असावा किल्ल्याकडे जाताना तो डॅम आहे. त्या डॅमचं नाव पण नाही, मला पण नाही माहिती आहे. आसनगाव किल्ल्याकडे जाताना आहे तो डॅम.
ठीक आहे, पण बघूया.
बुलेट नाही पांढरं काय.
तर मित्रांनो आम्ही इथून या रोडने आता आलो, मगाशी गेलो ना तिकडून नाही आलो, दुसरीकडून आलो.
पण एकदम वरतून घेतला तो रस्ता खराब.
आणि मगाशी आपण जे पहिलं पाण्याची टाकी बघितली ना, तर त्या टाकीपासून I think तिकडे निघतो हा रोड. तर तिथून येत होतो, तर आम्हाला पुढे नाही ते एक जागा भेटली, ती दाखवतो तुम्हाला मी काय आहे. तर जे मी तुम्हाला मागाशी बोलत होतो की आपल्याला तोफा बघायला भेटतील, तर त्याच तोफा आहे बघा
तू दिमाग लावलास काट्यावर येणार माझ्या परत
आणि परत त्याच्यात बसला असेल तर ते एकदा त्यांना हे केलं, सुट्ट केलं तर ते थोडी जाणार.
इकडे आहेत. ह्या बघा, इथे एक आहे आणि इथे एक आहे, दोन तोफा आपल्याला इथे बघायला भेटतात.
कुत्रा.
आणि ही बघा, हे मंदिर आहे पूर्ण आणि ते पूर्ण आता उद्ध्वस्त झाले. हे बघा, ते नमस्कार शिवभक्तांनो. तर कसलं भारी वाटतंय,
तो बोर्ड बोलून टाक, तो टाक.
काय बोलतोय. आणि आजूबाजूला बघा पूर्ण असं जंगल आहे, एकदम घनदाट केले. आणि तेजस भाऊ आपला व्हिडिओ काढतोय मस्तपैकी. तेजस कुठे आहे? यूट्यूब
नाही रे, प्रयत्न करतो आठवण म्हणून.
आठवण. तर असे इथनं जाताना भरपूर साऱ्या आठवणी घेऊन जायचं आपल्याला पण, जसं की आपण व्हिडिओ वगैरे घेऊन जाणारच आहे, प्लस फोटो पण आपण घेऊन जाणार आहे इथून. आणि तुम्हाला हे फोटो वगैरे बघायचे असतील ना तर इंस्टाग्रामवर तुम्हाला बघायला भेटतील माझ्या.
ह्याच्यावर
तर घेऊया आपण काय इथले शॉट.
माझ्या फोन.
तर मित्रांनो भरपूर जागा अशा पाट्या बघायला भेटतील आपल्याला, गडावर स्वच्छता राखा म्हणून. आणि गड आहे शिवरायांचा, आदर ठेवा त्यांचा. तर खरोखर आपण आदर ठेवला पाहिजे shivaji महाराजांचा. तर कुठेही कचरा दिसेल ना, जर गडावर तुम्ही कधी फिरायला वगैरे आला तर कचरा वगैरे बघितला तर आपल्यासोबत खालती घेऊन जा, त्याचं काय जास्त वजन नसतं. तर हातात घेऊन गेला काय, बॅगेत घेऊन गेला काय, पण घेऊन जा, गडावर कचरा करू नका. कारण की गडावरती बघू शकता की असे ना आता आमच्यासोबत सकाळी रात्रीपासून ना दोन कुत्रे आलेत आणि ती आमच्यासोबतच आहेत. म्हणजे आम्ही कुठेही जाऊ दे ते आमच्यासोबत येत आहेत, तिकडे बसत आहेत, तिकडून येत आहेत. तर ती लोकं कशी एक त्यांना काहीतरी खायला भेटेल ह्या आशेने ती लोकं आमच्यासोबत आलेत वरती. तर अशा गोष्टी जर त्यांना जर आपल्या गडावरती बघायला भेटतील की बाबा कुठे काय पडलेलं आहे किंवा खराब झालेली वस्तू आहे, तर ते खाऊन आजारी वगैरे पडू शकतात, किंवा कीड वगैरे लागलेली वस्तू आहे तर ते खाल्ल्याने ते आजारी म्हणजे भरपूर आजारी पडू शकतात. तर त्या कारणामुळे आपण कोणती वस्तू अशी फेकू नको आणि प्लॅस्टिक तर अजिबात नको. बॉटल्स वगैरे असतील तर कृपया करून खालती घेऊन जा. आणि आपल्याला तशा पण पाट्या बघायला भेटतातच. तर आम्ही पण जेवढ्या वस्तू आणल्यात आहे, आम्ही तर पहिली गोष्ट पाण्याच्या बॉटल घेऊनच नाही आलो, त्या मोठ्या 10 लिटरच्या घेऊन आलो आहे, त्या काय आम्ही आता जाताना घेऊन जाणार. पण सगळ्या गोष्टी आहेत ना त्या एकदम बोलतात ना व्यवस्थित जशा आहेत तशा फक्त आपण बघायच्या आणि ज्या गोष्टी आहेत त्याची फक्त माहिती घेऊन आपण जायचं. कारण इथे कोणतीही गोष्ट आपली नाही आहे, सगळी महाराजांची वस्तू आहे आणि ती फक्त आपण बघण्यासाठी येतो.
तर जसं की ह्या साईडला बघा, इथे पण ही पण पूर्ण वास्तू आहे मोठी, पण इकडे कसं आता सगळी उद्ध्वस्त झालेली आहे, तिकडे आपल्याला काय बघायला नाही भेटत. पण ह्या साईडला बघा, हे फक्त पाण्याच्या टाक्या दिसतात आपल्याला दोन.
हे पाणी स्वच्छ आहे, हे पाणी अनयूज आहे.
नाही, दोन्ही पाणी आपण यूज नाही करू शकत.
नाही, फरक बघ पाण्यामध्ये.
फरक फक्त कसा, आता हे पाणी खडूळ आहे आणि हे पाणी फक्त स्वच्छ दिसतंय.
इथे उपळा आहे, पाणी इकडे येतंय लास्ट असं.
हो, पण दोन्ही पाणी बघ कसं,
हे पाणी ग्रीन आहे, हे पिण्यासारखं आहे.
पण पिऊ नाही शकत आपण ते, भरपूर दिवसाचं पाणी, म्हणजे गडावरचं पाणी पिऊ नाही शकत बस.
हा, आपण फिल्टर वगैरे.
तर जाऊया बघूया, कारण की आता जेवण वगैरे बनवायचं आहे आणि जेवण जायचं आपल्याला खालती गडाच्या, आणि घरी जायला आता भरपूर टाईम होणार आहे, बघूया. तर मित्रांनो इकडे ना जेवणाची सोय चालली आहे आणि तेजस आहे, प्रतीक्षा आहे आणि इथे प्रिया टोमॅटो वगैरे कापते. तर भुका लागल्या त्या सर्वांना आणि त्याच्यामुळे इथं जेवणाची सोय चालली आहे. इथे आम्ही फक्त चौघेजण जागे आणि बाकी बघा निखिल इकडे झोपलाय, प्रवीण तिकडे झोपलाय, मनोज तिकडे झोपलाय, बाकी सगळे वरच्या साईडला तिकडे झोपले ते. तर आता जेवण वगैरेची तयारीच करतोय, जेवण वगैरे करूया आणि मग नंतर परतीचा प्रवास आपण सुरू करूया. तर त्याच्या आधी बघूया आपण कसं जेवण वगैरे काय बनतंय ते. आणि वातावरण बघा मित्रांनो, इकडं काय खतरनाक वाटतंय, एकदम हिरवळ आहे बाजूने आणि एकदम थंडावा आहे इथे, हवा पण जास्त नाही आहे काय नाही आणि मस्त थंड वाटतंय. बाहेर गेलं तर ऊन लागते थोडं, म्हणून आम्ही इकडे आलो. मगाशी आम्ही तिकडे होतो त्या कातलावर आणि तिकडून आता इकडे आलो.
वाटतंच तू बसू द्यायचं नाही की.
अरे बसून लाव.
तर बघूया आता जेवणाची तयारी करूया.
तुला बोलले उभं राहून लाव.
तेजस तिकडे गॅस वगैरे पेटवेल आता. ही कांदा कापून देते मागापासून.
टोमॅटो धुतलेस तू?
किती कांदा कापला ग? हा बघा किती कांदा कापला, एक तास झाला कांदा कापते.
ए नालायका, 4 कांदे कापून झाले.
4 कांदे घरून आणलेले, एवढे एवढूच नाही आणले होते, 10 कांदे आणलेले, एवढे एवढूच नाही होते ते, माहिती आहे का?
व 10 आणले होते मी. कशा पण असू ते कांदे होते ना,
हां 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 हां. आता इथे टोमॅटो वगैरे कापून घेतले आणि ते बघा तिथे आता गॅस पेटवू आपण.
धुतायत, धुवून घेतले. ते पाहिजे,
तर मित्रांनो इकडे ना
तुझी छोटी चांगली आहे.
भात वाटताना सगळ्यांना घेरा.
ते पण पाहिजे ते.
हे बघा आपला ओंकार भाऊ आपला भात वाढतोय आणि इकडे आपलं जेवण रेडी आहे पूर्ण.
जरासं दे, जरासं छोटस थोडस. ए एवढूसा म्हणजे काय, एवढूसा द्यायचं काय?
कालवण बघा काय कडक दिसतंय.
तेजस
आणि हे बघा सगळ्यात एकदम
सांग किती तू
भात झाला, बाकीच्यांना जाऊ दे पुढे.
फ्रेश माल जेवण. आणि हे बघा हिने काय घेतलंय, कुणाचा पाय घेतलायस?
काय जशा प्रकारे भात सगळा शिजलेला आहे.
भात झाला.
ह्याने पण पाय घेतलाय निखिलने आणि तेजसने पाय घेतलेला आहे.
अरे निखिल, हे काय करतो काय तू?
घ्या ना भाई पुढे.
पर्या
असं कुठं चालतं वय?
एकटाच घेतोय.
काय झालं?
इकडे काय तवा एकट्या एकट्याला चालत इकडे घेणं.
अरे यार
भात लागलाय.
कुठे?
हे बघ.
<laughs>
लागलाय तर मागून घे.
प्रिया, प्लेट दे.
जय शिवराय मित्रांनो. तर गड उतरून खालती आलोय आणि 3 वाजता आम्ही गड उतरायला सुरुवात केली होती. आता 5 वाजायला आले त्या गड उतरून. नॉनस्टॉप आलोय आणि जाम भरपूर दम लागलाय. ही मागे मंडळी बघू शकता, पूर्ण <laughs> हालत खराब झाली त्यांची पण. बाकीची तर अजून मागेच आहेत सगळी, तेजस वगैरे तर सगळी मागे आहेत अजून. आम्ही लोक नॉनस्टॉप चालत चालत आलो. बोललो एकदाच आम्ही बाहेर पडलो ना तर टेन्शन नाही. आणि आम्ही पाणी वगैरे घेऊन गेलो होतो, सर्व पाणी आमचं जेवणाला संपलं, त्याच्यामुळे येताना आम्हाला पाणी प्यायला पण पाणी नाही भेटलं. तर विचार केला की आता गावात जाऊन पाणी घ्यायचं आणि जरा मग जरा आराम भेटेल. तर या व्हिडिओला मी इकडे एंड करतोय. व्हिडिओ आवडलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आपल्याला इथे ना गड बघायला भेटतोय, इथून क्लिअर दिसतोय. तर आपण गेलो होतो तिकडे एकदम लास्टच्या टेकडीवर गेलो होतो. आणि तिथून बघा, तिथून खालती, तिथून परत एक दुसरी टेकडी लागते, तिथून बसणं सरळ पुढे आणि तिथून परत उतरून ह्या जंगलातून सरळ इथून आम्हाला इकडे यायचं होतं. जाम लांब आहे, भरपूर लांब आहे तो. आणि सरळ एकदम असं चढणी म्हणजे एकदम हलका आहे, काय अवघड वगैरे ट्रेक नाही आहे, पण भरपूर चालायचं आहे. आणि नॉनस्टॉप गेलं तर मग हालत खराब होते. आणि ह्या साईडला बघा माणसांनी शेती केली, एकदम मस्त वाटते.